नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवीमधील प्रकरण क्रमांक नऊ नकाशा आपला सोबती हे आपण आज अभ्यासणार आहोत. आपल्या परिसरातील जमीन सारख्या उंचीची नसते मित्रांनो. उंच सखलपणामुळे जमिनीला विशिष्ट आकार प्राप्त होतात. त्यामुळे डोंगर, दऱ्या, पठारे, मैदाने, बेटे इत्यादी भूरूपे तयार होतात. आपला परिसर कसा आहे ते योग्य प्रकारे समजून घेण्यासाठी तेथील भूरचनेची म्हणजेच प्राकृतिक रचनेची माहिती असणे आवश्यक ठरते. इयत्ता चौथीमध्ये तुम्ही नकाशासंबंधी माहिती घेतली होती. त्यात पाच हजार वर्षापूर्वीचा नकाशासुद्धा होता. याचा अर्थ मानवाला पूर्वीपासून नकाशा तयार करण्याची गरज वाटत होती. त्यावेळी नकाशाचा उपयोग मुख्यत्वे युद्धासाठी होत असे. युद्ध करताना प्रदेशाच्या भूरचनेची, प्राकृतिक रचनेची सखोल माहिती आवश्यक होती. शत्रूचा पराभव करण्यासाठी डावपेच आखणे सोपे होत असे. त्यासाठी परिसराच्या भूरचनेचे नकाशे वापरले जात. भूरूपाची उंची, आकार इत्यादीमधील फरक विचारात घेऊन नकाशात विविध भूरूपे दाखवता येतात. ही भूरूपे नकाशावर वेगवेगळ्या पद्धतीने दाखवली जातात. नकाशाच्या आधारे भूरूपे कोणकोणत्या पद्धतीने दाखवता येतात ते आपण समजून घेऊ. कागदावर नकाशा काढताना भूरचनेची लांबी व रुंदी सहज दाखवता येते, परंतु भूरचनेची खोली व उंची सहजपणे दाखवता येत नाही मित्रांनो. नकाशात या बाबी देण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा वापर केला जातो. तर त्या पद्धती कोणकोणत्या? तर पहिली आहे समोच्च रेषा पद्धती. या पद्धतीचा वापर नकाशामध्ये जमिनीचा उंच सखलपणा दाखवण्यासाठी करतात. जमिनीची उंची समुद्रसपाटीपासून मोजतात. त्यानंतर समान उंचीची ठिकाणे निश्चित केली जातात. नकाशात त्याची नोंद योग्य ठिकाणी केली जाते. नकाशावर नोंदवलेली ही ठिकाणे रेषेच्या सहाय्याने एकमेकास जोडतात. समान उंचीची ठिकाणे जोडणाऱ्या या रेषेस समोच्च रेषा म्हणतात. तर तुम्हाला त्या नकाशामध्ये दिसत आहे. यामध्ये मित्रांनो समान उंचीच्या ठिकाणाच्या आधारे रेषा काढलेल्या आहेत. या पद्धतीमुळे प्रदेशाचा उंच सखलपणा सहज लक्षात येतो. प्रदेशाचा उतार व विविध ठिकाणाची उंची समजण्यास मदत होते. समोच्च रेषामधील अंतर कमी असल्यास त्या ठिकाणचा उतार तीव्र असतो, तर हे अंतर जास्त असल्यास जमिनीचा उतार मंद असतो, हे लक्षात घ्या. दुसरी पद्धती आहे मित्रांनो रंग पद्धती. ही समोच्च रेषावर आधारित पद्धत आहे. या पद्धतीत समोच्च रेषादरम्यान रंग भरले जातात. प्रत्येक रंग हा उंचीनुसार ठरतो. जसे जलभागासाठी निळा रंग, तर त्याच्या लगतच्या जमिनीसाठी गडद हिर हिरवा रंग, त्यापेक्षा जास्त उंचीच्या जमिनीसाठी फिकट हिरवा व त्याहीपेक्षा जास्त उंचीच्या जमिनीसाठी पिवळा.
मित्रांनो, तुम्हाला रंगतालिका दिसत आहे, त्याचं निरीक्षण करा. उंचीतील फरकानुसार रंगसंगतीत होणारा बदल लक्षात घ्या. समोच्च रेषादरम्यान वापरलेल्या रंगामुळे भूरचनेतील फरक चटकन लक्षात येतो. आणि तिसरी पद्धत आहे मित्रांनो, उठावदर्शक आराखडा. ही सर्वात आधुनिक पद्धती आहे. त्यासाठी कृत्रिम उपग्रहाची मदत घ्यावी लागते. कृत्रिम उपग्रहाने पाठवलेल्या माहितीचा वापर करून हे नकाशे काढले जातात. उंचीनुसार भूरचनेत होणारे बदल या नकाशात थेट दिसतात. बघा, आकृतीमध्ये तुम्हाला दिसत आहेत. वरील पद्धतीचा वापर करून नकाशे तयार केल्यास प्रदेशाची प्राकृतिक रचना किंवा भूरचना अचूक समजते. म्हणजेच उंची, खोली किंवा उतार इत्यादीची कल्पना येते. संगणकाच्या आधारे या नकाशावरील प्रत्येक बिंदूची उंची पाहता येते. प्राकृतिक नकाशाचा वापर लष्करी कारवाया, पर्यटन, गिरिभ्रमण, मार्ग आखणे, परिसराच्या विकासाचे नियोजन करणे इत्यादीसाठी करता येतो. मित्रांनो, नकाशा तयार करण्याच्या अनेक आधुनिक पद्धती आता विकसित झाल्या आहेत. त्यापूर्वी प्रकाश छाया पद्धतीचा वापर करून नकाशे तयार केले जात असत. सोबत दिलेला हा जो नकाशा दिसत आहे त्याचे हे एकमेव उदाहरण आहे. नकाशाचा उपयोग अनेक जण करतात. आराखडा किंवा नकाशा यात विविध घटक दाखवले जातात. ते वेगवेगळ्या पद्धतीने दाखवले तर आराखडा किंवा नकाशा समजणे अवघड होते. म्हणूनच नकाशात दाखवलेले घटक सर्वांना सहजपणे समजावेत यासाठी चिन्हे व खुणाचा वापर केला जातो. चिन्हे व खुणा सर्वसाधारणपणे सर्वांना समजतील अशा विशिष्ट व समान पद्धतीने दाखवतात. तर नकाशामध्ये सांकेतिक खुणाचा वापर करतात. नकाशात वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी संकेतानुसार वापरलेल्या खुणा या बहुधा भौमितिक आकृतीच्या स्वरूपात असतात. उदाहरणार्थ रेषा, वर्तुळ, त्रिकोण, बिंदू इत्यादी. आणि त्याचबरोबर दुसरं सांकेतिक चिन्हेसुद्धा वापरतात. नकाशात वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्यासाठी संकेतानुसार वापरलेली चिन्हे. चिन्हे म्हणजे त्या त्या गोष्टीसाठी वापरलेल्या चित्ररूपातील लहान आकृत्या होय. जसे उदाहरणार्थ देऊळ, मशीद, किल्ला इत्यादी. चिन्हे व खुणाचा वापर केल्याने त्या त्या ठिकाणाबाबत थोडक्यात व अचूक माहिती नकाशा वाचणाऱ्याला मिळते. चिन्हे व खुणा कशासाठी वापरल्या आहेत ती माहिती नकाशाच्या सूचीत दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही खुणा आणि चिन्ह दिसत आहेत, तर त्या ओळखायच्या आहेत आणि त्याची नावं चौकटीत लिहायची आहेत. तर पहिलं चिन्ह जे आहे तर ते बघा, पेन्सिल आहे आणि मुलगा आणि मुलगी त्याच्यावर बसलेले आहेत. तर ते चिन्ह जे आहे तर ते सर्व शिक्षा अभियानाचं आहे. दुसरं जे आहे तर ते दूरदर्शनचं आहे.
तिसरं जे आहे तर ते पुरुष आणि स्त्रियासाठी स्वच्छतागृह आहे, त्याचा सिम्बॉल आहे. त्यानंतर दवाखान्याचा सिम्बॉल आहे. त्यानंतर पुढे शाळा आहे, त्याची खूण आहे ती. आणि सर्वात खाली जे आहे तर ते आपल्याला बालभारतीचं चिन्ह आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय सर्वेक्षण संस्थेने नकाशे तयार करताना वापरलेले काही चिन्हे व खुणा सोबत दिल्या आहेत, त्यांचा अभ्यास करायचा आहे. बघा, तुम्हाला दिसत आहे पी ओ टपाल कार्यालयासाठी आहे, म्हणजे पोस्ट ऑफिस. त्याच्या खालचं बंदरचं सिम्बॉल आहे. त्यानंतर दीपगृह, किल्ला आणि स्मशानभूमी इत्यादीचे चिन्हे व खुणा दिसत आहेत आपल्याला. आंतरराष्ट्रीय सीमा, त्यानंतर युद्धभूमी, लोहमार्ग, विहीर, झरा, स्थानिक उंची, वस्ती, गवत, समोच्च रेषा, तलाव, रस्ता, खाण, राखीव वने इत्यादीची चिन्हे आणि खुणा आपल्याला त्या दिसत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, भारतीय सर्वेक्षण संस्था ही भारतातील नकाशा तयार करणारी मुख्य संस्था आहे. तिची स्थापना सतराशे सदुसष्ट साली झाली. या संस्थेने प्रत्यक्ष सर्वेक्षण करून भारतीय उपखंडाचे विविध प्रमाणावरील स्थलदर्शक नकाशे तयार केले आहेत. हे नकाशे अचूकतेबाबत जगमान्य आहेत. या संस्थेने मुख्य कार्यालय उत्तराखंड राज्यातील डेहराडून येथे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण काय शिकलो तर भूरूपांची ओळख, प्राकृतिक रचना नकाशात दाखवण्याच्या पद्धती, उंची व खोलीसाठी रंगाचा वापर, सांकेतिक चिन्हे व खुणांचा वापर. मित्रांनो, जरा डोकं चालवायचं आहे. खाली काही खुणा आणि चिन्ह दिले आहेत, त्याचा अर्थ सांगायचा आहे आणि त्याच्या पुढे ते चिन्ह आहे का खूण आहे ते लिहायचं आहे. तर बघा, पहिलं आहे पी ओ हे टपाल कार्यालय याचा अर्थ आणि ते एक खूण आहे. त्यानंतर दुसरी जी आकृती आहे ती आहे, त्याचा अर्थ आहे दीपगृह, तर दीपगृह हे चिन्ह आहे. त्यानंतर तिसऱ्या नंबरचं हा किल्ला आहे आणि ते सुद्धा चिन्ह आहे. चार नंबरचं आहे युद्धभूमी, ते सुद्धा चिन्ह आहे. पाच नंबरचा आहे लोहमार्ग, ते सुद्धा चिन्ह आहे. सहा नंबरचा आहे ही आहे विहीर आणि ही आहे खूण. आणि शेवटचा आहे याचा अर्थ आहे झरा आणि ही सुद्धा एक खूण आहे.